यापुढे निवडणुका लढणार नाही, जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीत जरांगे बोलले. आम्हाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या हीच मागणी, जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीत बोलले मनोज जरांगे. मुंबईतील आझाद मैदानात जनआक्रोश मोर्चा, आरोपीला फाशी द्या, देशमुख कुटुंबियांसह आव्हाडांची मागणी, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचीही मागणी. तहव्वूर राणाला भारताकडे सोपवलं जाणार. राणा मुंबईतील 26/11 हल्ल्यातील मास्टरमाइंड, प्रत्यार्पणाला अमेरिकन सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. छत्रपती संभाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह असल्यास खपवून घेणार नाही, निर्माता दिग्दर्शकांना मंत्री उदय सामंतांचा इशारा. मुंबईच्या गोरेगावमधील दिंडोशी परिसरात आग, गर्दी झाल्यानं पोलिसांचा जमावावर लाठीचार्ज.